स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपल्यासोबत न्यू लाईफ हॉस्पिटलच्या डॉक्टर रुपाली मॅडम आहेत आणि आज आपण प्रत्यक्षामध्ये सध्या रिसेंटली जे प्रकरण चालू आहे, कोलकाता प्रकरण, त्याबद्दल मॅडमसोबत डिस्कशन करणार आहे. नमस्कार मॅम.
नमस्कार.
सध्या सगळ्याच देशभरामध्ये डॉक्टर हे संपावर आहेत, तरी सुद्धा काही प्रसूतीगृह आहे किंवा इमर्जन्सी आपत्कालीन ज्या सेवा आहेत त्या चालू आहेत. तर या प्रकाराबद्दल काय बोलाल मॅम?
आता आज पूर्ण देशव्यापी Indian Medical Association I M A संस्थेने आम्ही सगळ्यांनी एक स्ट्राईक जो आहे त्याचं मे महत्त्वाचं कारण सगळं देशभरात माहिती आहे की कलकत्ता इथे एक फिमेल रेसिडेंट डॉक्टर छत्तीस ड्युटी केल्यानंतर ऑन ड्युटी तिच्यावर बलात्कार करून अमानुषपणे तिची हत्या करण्यात आली. याच्या विरोधात कोणीतरी काहीतरी केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये मुद्दे दोन्ही येतात, एक फिमेल जिच्यावरती बलात्कार झाला आहे आणि त्यावरून ती डॉक्टर, डॉक्टरांचा ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट का आहे, तर डॉक्टरांच्या सुरक्षेचा मुद्दा इथे महत्वाचा येतो. आणि हे आता रेपच्या याच्यामध्ये ह्या मुलीवरती हल्ला झाला आहे, पण डॉक्टरांवरती असे प्रत्येक वेळेला कुठल्या ना कुठल्या कारणांमुळे हल्ले होतच राहतात. सुरक्षा कुठे आहे गव्हर्नमेंटमध्ये? मी स्वतः सायन हॉस्पिटलला काम केलं आहे माझ्या रेसिडेन्शिपमध्ये, तिथे कुठल्याही पद्धत बेसिक रिक्वायरमेंट असते, अन्न पाणी निवारा बेसिक, वेळेवरती जेवण, झोप मिळणं आणि राहायला चांगली सेफ जागा मिळणं, ते सुद्धा आपल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये शिकणाऱ्या डॉक्टरांसाठी अवेलेबल नाहीये.
बरोबर
एवढ्या बेसिक गोष्टींसाठी. आणि कामाचं म्हटलं तर आज म्हटलं तर ड्युटी आहे, जॉबला जातात, मुंबईला जातील किंवा कुठेही घराच्या बाजूला एक ड्युटीचे फिक्स टाइम असतात.
बरोबर.
शिकणारे डॉक्टर आहे किंवा बाकीचेही डॉक्टर्स, आम्हाला टाइम लिमिट नाहीये. पेशंट आहे म्हणजे आम्ही तिथे आलं पाहिजे, अशीही पेशंटची डिमांड असते की ते पोहोचणं त्याच्या आधी आम्ही तिथे हजर पाहिजे. म्हणजे बेसिक गोष्टींचं नाहीच आहे की आमच्या ज्या मेन आहेत टाइम लिमिट नाही, आणि त्यामध्ये एवढे वर्ष इतका वेळ काम केल्यानंतर पण गव्हर्नमेंटमध्ये सिक्युरिटी कुठे आहे? गव्हर्नमेंटमध्ये बेसिक गोष्टी पण नाही आणि त्यात आता कामं कसे करावे ह्याची सुद्धा भीती आहे. आणि ह्या सगळ्यांच्या निषेधार्थ I am एने हा स्ट्राईक केला आहे.
तर आपण बघत आहात आपले बदलापूर. सकाळपासून किंवा कालपासूनच आम्हाला भरपूर अशा दर्शकांचे फोन येत आहेत की मॅडम आपण बातमी का नाही लावली, एवढं मोठं प्रकरण झालंय, पूर्ण बदलापूरसह देशभरामध्ये हॉस्पिटल्स हे बंद आहेत. तर आम्ही तुमच्यापर्यंत सत्यता पोहोचवण्याचं आणि संपूर्ण माहिती काय आहे, बातमी काय आहे हे पोहोचवण्यासाठीच आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. डॉक्टर रुपाली मॅम आपल्यासोबत आहे आणि एक फिमेल डॉक्टर संपूर्णपणे आपल्याला व्यवस्थित या प्रकरणाची माहितीही देत आहे. परत त्याचबरोबर मॅडमनी आता आपल्याला सांगितलं की इथे जो संप चालू आहे तो कशा पद्धतीने आहे. मॅडम, आता महत्वाचं म्हणजे कशासाठी केला गेला आम्हाला माहिती आहे संप, परंतु याच्या मागे काय मागणी करण्यात येत आहे या संपाद्वारे?
बेसिक मागणी आहे की सुरक्षा, जेव्हा गव्हर्नमेंट याच्यामध्ये काम करत आहोत आणि इव्हन आपल्या भारत देशामध्ये महिला सुरक्षा, सुरक्षेसाठी काही कायदा, कायदे बनतात पण इम्प्लिमेंट होत नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही. एखादा गव्हर्नमेंट ऑफिसर आहे, न्यायाधीश आहे किंवा एखादा पोलीस, आपण त्याला कुणीही त्याला मारण्याऐवजी की त्याला बोलताना सुद्धा कोणाला तरी भीती असते की मी जर याला काही केलं तर मला काहीतरी शिक्षा होईल.
एक्झॅक्टली, बरोबर.
तो दहा वेळा विचार करतो, मी पकडलो गेलो तर माझ्या फॅमिलीला काय होईल, काय होणार, प्रॉब्लेम होणार. पण डॉक्टरांसाठी डॉक्टर एकदम सॉफ्ट टार्गेटेड, त्यांना माहिती आहे डॉक्टरांवरती हल्ला केला, डॉक्टर लोकांची संस्था येतील, काहीतरी स्ट्राईक करतील, महिलांवरती रेप केले, कॅन्डल मार्च निघेल, लोक एक दिवस रागा रागाने बोलतील, पोस्ट टाकतील, स्टेटसला ठेवतील, नंतर विसरून जातील. फक्त ओरडणार, बोलणार, विसरणार, परत त्यांना कामाला लागणार. ह्याच्यातून काहीतरी एकदम खंबीर असा काहीतरी कायदा निघाला पाहिजे, इम्प्लिमेंट झाला पाहिजे. लोकांना डॉक्टरांपर्यंत, एका बाईपर्यंत, महिलेपर्यंत जाताना त्यांना दहा वेळा विचार करायला पाहिजे की मी हिला हात लावू शकतो का आणि मी हात लावला तर मला काय प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यांना ती भीती नाहीये. आपल्या देशामध्ये ही भीतीच राहिली नाहीये. सर्रासपणे दिवसा गव्हर्नमेंटच्या मध्ये सगळीकडे फिमेल्सला सुरक्षितच राहिलेली नाहीये आणि डॉक्टरांसाठी हा महत्वाचा मुद्दा आहे आमच्या सुरक्षितेचा. त्यासाठी हे महत्वाचं आहे की याच्यासाठी एक खंबीर कायदा बनला पाहिजे आणि तो कायदा राबवला गेला पाहिजे. नुसताच पेपरवरती देऊन फायदा नाहीये.
बनवून फायदा नाही. बरोबर आहे. आपण बघतो आपल्या देशामध्ये भरपूर असे कायदे बनत आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी होताना आपल्याला दिसून येत नाही. मॅडमनी खरंच खूप छान मुद्दा मांडला. आपण कुठल्याही पोलिसाकडे किंवा कोणत्याही संरक्षण अधिकाऱ्याकडे हात जरी दाखवायचा तरी सुद्धा आपण दहा वेळा विचार करतो की आपल्यासोबत काहीही होऊ शकते. असाच प्रकार आपण डॉक्टर म्हणा किंवा कुठल्याही क्षेत्रातली एखादी महिला, तिच्यावरती हात उचलताना किंवा तिच्याबद्दल वाईट अपशब्द बोलताना हा विचार कुठेही केला जात नाही, कारण आपला कायदा तेवढा मजबूत नाहीये. खरंच मॅम बरोबर बोलत आहात तुम्ही. अजून याबद्दल काय माहिती द्याल?
माहिती म्हणजे मला डॉक्टरांचा, मला इथे महिलांविषयी अजून बेसिकली बोलावं वाटतं की जिथे आपल्या भारत देशामध्ये जिथे नदीला पूजलं जातं आणि त्याच नदीमध्ये सगळ्यात घाण कचरा केला जातो, तसंच असंच झालं आहे का की आपल्या देशातल्या बायकांना त्यांची पूजा करायची, त्यांना देवी समान ठेवायचं आणि त्यांना कधीही पाहिजे तेव्हा चिरडता आलं पाहिजे, त्यासाठी काहीतरी बनलं पाहिजे ना. मला माझी मुलगी, मला भीती वाटते, दुसऱ्यांचं प्रकरण ऐकल्यानंतर मला भीती वाटते, मी मी इथे लोकांसाठी ड्युटीसाठी कामासाठी आहे, माझ्या मनात कुठेतरी भीती असते की उद्या माझी मुलगी बाहेर जाईल शिकण्यासाठी, तिला कुठे कामासाठी जावं लागेल. माझ्या काही महिला कर्मचारी स्टाफ आहेत, ते त्यांच्या घरी जात असतील, त्यांच्या सुरक्षिततेविषयी असे जेव्हा जेव्हा प्रकरण होतात तेव्हा मनामध्ये भीती येते. दोन तीन दिवस झोप लागत नाही की ह्या महिलांचं काय, आज आप यांच्यासोबत झालं आहे, उद्या कुणासोबत हे होऊ शकतं. आणि याच्याविरुद्ध सगळ्यांनी आवाज उघडला पाहिजे. फक्त एका पर्टिक्युलर फील्डमध्ये काहीतरी झालं, त्यांनी बोलले माझ्या घरी झालं नाहीये म्हणून मी नाही काय करणार, माझी मुलगी सुरक्षित आहे म्हणून मी नाही काय करणार, असं नाही. सगळ्यांनी एकत्र मिळून, डॉक्टर तर आहे पण डॉक्टरांसोबत सगळं भारत देशाने एकत्र येऊन याच्याविषयी कडक कायद्यासाठी, अंमलबजावणीसाठी काहीतरी केलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. आणि हे फक्त एका दिवसासाठी नाही राहिलं पाहिजे मॅडम. ह्याच्यामधून जोपर्यंत काही मार्ग निघत नाही आणि गव्हर्नमेंट इन्व्हॉल्व्ह होऊन काही करत नाही तोपर्यंत हे बंद नाही झालं पाहिजे. हे फक्त डॉक्टरांसाठी लिमिटेड नाहीये, एका महिलेचा पण प्रश्न आहे हा.
बरोबर, अगदी बरोबर आहे. आपण बघत आहोत आपल्या देशामध्ये फिमेल्स, महिला ज्या आहेत आता पुरुषांबरोबर मानेला मान लावून, खंबाला खंबा लावून आता उंच स्तरावर जात आहे, नाव कमवत आहे. अनेक अशा आपल्या महिला आहेत ज्यांनी सुवर्ण पदक, गोल्ड मेडल आपल्या देशासाठी घेऊन येत आहे. परंतु त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही कुठेतरी उद्भवतोय. आता फक्त डॉक्टरच्या फील्डमध्ये नाहीच तर आपण भरपूर अशा महिला काही इंजिनिअरिंग फील्डमध्ये काम करतात, I T सेक्टरमध्ये त्यांना रात्री रात्री नाईट शिफ्ट सुद्धा करावी लागते, त्यांच्याही सुरक्षिततेचा प्रश्न इथं उद्भवतो आहे.
जावं लागतं.
पण त्याचबरोबर आता आपत्कालीन सेवा चालू आहे आणि तुम्हाला आजही या ठिकाणी यावं लागतं, कुठेतरी मनामध्ये भीती आहे का?
भीती ऑब्व्हियसली भीती आहेच ना, भीती सगळ्या गोष्टींची. आणि फिमेलसाठी आता जर त्या आपण
सर्वात जास्त स्टाफ आपल्या हॉस्पिटलमध्ये फिमेलच आहे,
हॉस्पिटलमध्ये आहे म्हणजे कसं आहे की इथेच किंवा कुठेही जेव्हा फिमेलला आहे की समजा एक फिमेल डॉक्टर असू दे किंवा कुठल्याही फील्डची, जर कुठल्याही अन्यायाविरुद्ध जर ती आवाज उठवायला गेली, तिला फक्त बोलून चिप्प चुप्प करण्याचा प्रकार ती नाही करता आली तर सगळ्यात इझिएस्ट वे एखाद्याही कुठल्याही महिलेला करायचा की तिला सेक्शुअल हरासमेंट करायचं, तरीही ती थांबली नाही तर तिची निगृणपणे हत्या करायची.
कोणत्याही हॉस्पिटलमध्ये. बरोबर.
माहिती आहे की हिला आपण केलं काहीही तरी आपल्यापर्यंत कोणी पोहोचू शकणार नाही. केस दाबली जाते, त्याच्यामध्ये काय झालं काय नाही, मुलींवरती हात उघडले जातात, पण जे करतात त्यांना भीती नाही, ते अजूनही बिंदास फिरतात, त्यांना काहीही त्या गोष्टींचा फरक पडत नाही, कारण काही केलं जात नाही, फक्त बोललं जातं बोललं जातं बोललं जातं. अक्षरशः म्हणजे जेव्हा जेव्हा हे इन्सिडेंट्स आठवतात तेव्हा तेव्हा फक्त डोळ्यामध्ये असं होतं की आपण काहीच करू शकत नाही.
फक्त कॅन्डल्स, फक्त कॅन्डल्स समोर दिसतात बस.
कॅन्डल्स कॅन्डल्स ह्या कॅन्डल्सने त्यांना जाळलं पाहिजे, बलात्कारांना जाळलं पाहिजे की तुम्ही हे विचार तरी कसा करू शकतात.
बरोबर,
म्हणजे हा पूर्वीपासूनचा झाला आहे की बायकांना दाबवण्यासाठी हे प्रकार अजूनही, जरी मुलगी शिकली पण ती वाचू शकली नाही, हे आज बोलतात ना ते खरंच आहे. पहिले होतं की मुलगी शिकवा मुलगी वाचवा, मुलगी शिकून सुद्धा आज वाचत नाहीये, कारण अजून लोकांची मेंटॅलिटी बदललेली नाहीये, त्यांना अजूनही त्या गोष्टीची भीती नाहीये, त्याच्याविषयी काहीही वाटत नाही आणि कोणी काही करण्यासाठी पुढे येण्याची हिंमतच करत नाहीये. एक दिवस बोलून हे प्रकरण परत शांत होतं. गव्हर्नमेंट एकाही न्यूज चॅनेलवरती ज्या स्टेट लेवलच्या आहे, नॅशनल लेवलच्या, तिथे ह्या गोष्टीविषयी काहीच बोललं जात नाहीये, तिथे काहीच नाही, तिथे फक्त त्यांचे चुनाव आणि बाकीच्या गोष्टींविषयी बोललं जाते.
काहीच बोललं जात नाही. बरोबर,
ह्याच्यासाठी काय करणार?
आज अगदी बरोबर आहे. आज आपत्कालीन सेवा चालू आहे आणि प्रसूतीगृहामध्ये जर आपण ह्याच हॉस्पिटल नाही तर बदलापूर पूर्ण देशभरामध्ये सगळ्या हॉस्पिटलमध्ये नाईन्टी पर्सेंट महिला आजही आपत्कालीन स्थितीमध्ये काम करत आहे. आणि मनामध्ये कुठेतरी एक भीती आहे की जे त्या महिलेसोबत घडलं, ते ज्या निवासी डॉक्टर सोबत घडलं, ते जर आपल्यासोबत घडलं तर काय होईल. याबाबत खरंच काय तो करण्यात यावं, याच्यावरती काहीतरी उपाययोजना करण्यात यायला पाहिजे, कारण फक्त कॅन्डल्स बुजवून, कॅन्डल्स लावून याच्यावरती काही उपयोग होणार नाही.
काही होणार नाही, काही होणार नाही.
प्रत्येकाने आपल्या या व्हिडिओचं सुद्धा स्टेटस ठेवा, फॉरवर्ड करा, जेणेकरून जनजागृती नक्कीच करण्यात येईल. तर काही संदेश देऊ इच्छिता मॅम?
माझा संदेश हाच आहे की आपण पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरावा इंडिपेंडन्स डे आपण जो सेलिब्रेट करतो, पण खरंच ह्या भारतातली, ह्या देशातली मुलगी, एक बाई सुरक्षित आहे का?
स्वतः
खरंच तिला फ्रीडम मिळाला आहे का?
ज्या दिवशी ह्या देशातली लहान मुलीपासून कुठलीही महिला रात्री किंवा कुठल्याही निर्जन ठिकाणी कुठेही विदाऊट फिअर, भीतीशिवाय एकटी जाऊ शकते, तिला माहिती हा माझा देश आहे, मला काही प्रॉब्लेम आला तर माझे भावंड मला मदतीला येतील, ह्या जेव्हा ती ह्या विचाराने जेव्हा ती रस्त्यावर पडेल त्या दिवशी खरा हा देश स्वतंत्र झाला असं मी आता मानेल. आणि पंधरा ऑगस्टसाठी नुसतंच जाऊन सगळे की तुम्ही झेंडे मिरवणे, बाकीच्या गोष्टी करणं, त्याला काहीही अर्थ नाहीये.
सकाळी उठून
आणि ह्याच्यामध्ये माझं म्हणणं आहे की मुलींना तर शिकवतात गुड टच बॅड टच, मी स्वतः पण लेक्चर दिलेले आहेत, मुलींना सांगतो की हे टच आलं की असं नका करू तिथे, तर अरे मुलांना कोण शिकवणार आहे, टच कोण करतंय तिला?
मुलांना.
त्या मुलांना आपण आपली जबाबदारी आता ही आहे की आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. मुलींना आपण वर्ष मी पन्नास मी पन्नास वर्षापूर्वी माझ्या आजी वगैरे होती, त्यांनीही आम्हाला तेच सांगितलं होतं. त्या माझ्या आईला सांगितलेलं होत राहते की फक्त मुलींना सांगतो आपण, मुलांना तर काहीतरी आपण सांगितलं पाहिजे, आपण आपण दिली पाहिजे ही शिकवणूक की सुरक्षित वाटलं पाहिजे, गुड टच काय बॅड टच काय, आणि मी तिला करणार नाही आणि ती माझ्यासोबत सुरक्षित राहील, ही शिकवण दिली गेली पाहिजे.
बरोबर मॅम, तुमच्या वाक्यावरून वारंवार असंच म्हणावं असं वाटतंय की आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे झालेले आहेत, तर हे एक दोन इथे असलेले जे निगरूरपणे मुलींची हत्या करतात किंवा अत्याचार करतात त्यांच्यापेक्षा जर मावळे जास्त जन्माला आले तर आपला महाराष्ट्र खरंच शिवरायांचा महाराष्ट्र म्हणून ओळखतो, पूर्ण भारत.
ऍक्च्युली एक्झॅक्टली पूर्ण भारत. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा डॉक्टरांसाठी, त्याच्यासाठी खरंच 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 सुरक्षा कायदा चांगला बनला पाहिजे, जेणेकरून उद्या मला मला माझ्याकडे कन्सल्टेशनला पेशंट आले, त्यांच्या ज्या मुली होत्या त्यांनी मला काल विचारलं, मॅडम हा फ्रेश इन्सिडन्स आहे, सॉरी मी अजून शेअर करते, पण त्यांनी मला विचारलं की माझी मुलगी नीटची प्रिपरेशन करते, तिला डॉक्टर्सच्या याच्यामध्ये जायचं आहे, पण आम्हाला भीती वाटते, तुम्ही झाल्यात डॉक्टर, तुम्हाला काय वाटतं की हे योग्य आहे, आम्ही तिला पाठवायला पाहिजे का, आम्ही डिसिजन बदललाय आणि तुम्हीच आम्हाला करिअर गाईड करा.
कारण ज्यांनी बरोबर आहे, बरोबर, बाहेर जावं लागतं.
एका डॉक्टरला त्यांच्या मुलीविषयी डॉक्टर न होता कुठलं करिअर घेता येईल हे मला विचारणारे पॅरेंट्स मला भेटले. जर हे हे आपल्या देशाचं भविष्य असणार आहे की लोकांना आता डॉक्टरांवरती जर सुरक्षाच नाहीये, कुठल्याही कामामध्ये जर ती जाणार आहे, डॉक्टर बनल्यानंतर जर तिच्या टायमिंगचा जीवाचा कुठली सुरक्षा नाहीये, तर ते डॉक्टर बनवण्याची इच्छाच नाही ठेवणार असेल तर मग काय प्रगती होणार आहे आपल्या देशाची. त्यासाठी डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सुद्धा काहीतरी केलं गेलंच पाहिजे.
बरोबर आहे. डॉक्टरांबरोबरच आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथेही महिला काम करतात तिथे सुरक्षिततेची सगळ्यात पहिले काळजी केली पाहिजे आणि त्याचबरोबर जे पुरुष वर्ग आहे त्यांनी सुद्धा कुठेतरी पुढाकार घेऊन पुढे यायलाच पाहिजे आणि सुरक्षिततेचा पाठिंबा ह्या प्रत्येक महिलेला आपली बहीण समजून, माता समजून द्यायला हवा. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद मॅम. आज न्यू लाईफ हॉस्पिटलच्या Rupali ma'am, doctor Rupali ma'am आपल्यासोबत होत्या आणि कोलकाता प्रकरणाबद्दल आपण खूप छान पद्धतीने मॅडमकडून मार्गदर्शन घेतलेलं आहे. आणि आज जो संप चालू आहे मॅम, अक्षरशः आता हा उद्या संप संपणार आहे का आपला?
आज सकाळी सहा वाजल्यापासून उद्या सकाळी सहा वाजल्यापर्यंत जरी ओपीडी वगैरे बंद असेल तरी इमर्जन्सी सेवा सगळ्या देशातले डॉक्टर देत आहेत.
आपण लाईव्ह मध्येच बघत आहोत. आज सुद्धा हे जे हॉस्पिटल आहे इथे सुद्धा एक महिलाच डॉक्टर आपल्यासोबत आहे. मॅडम सोबतच भरपूर अशा महिला नर्सेस आपल्यासोबत आहे, जे प्रसूतीगृहामध्ये ज्या महिला आहेत त्यांची काळजी घेत आहेत, तर त्यांच्या सुरक्षतेसाठी तरी काहीतरी करण्यात यावं असाच पद्धतीचा हा संप आहे. चला तर मग बघत राहा आणि तुमच्या तीव्र प्रतिक्रिया नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला फॉरवर्ड करा. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.
धन्यवाद.